उद्धव ठाकरेंचं सरकार असताना ज्यावेळेला हा भोंग्यांचा विषय ज्यावेळेला मी आणला आणि माझे महाराष्ट्र सैनिक ज्यावेळेला महाराष्ट्रभर प्रत्येक ठिकाणी ज्या वेळेला गेले तिथे हनुमान चालीसा पडायला कित्येक लोकांनी तर स्वतःहूनच बंद करून टाकले पण जिथे बंद होत नव्हते तिथे ज्यावेळेला गेले माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती जवळपास सतरा हजार माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती केसेस टाकल्या गेल्या का आम्ही म्हणत होतो मशीदवरचे भोंगे खाली उतरवले गेले पाहिजेत कुठच्याही उद्या मंदिरांवरचे असेल तरी पण चोवीस तास चालणार नाही सण असेल समजू शकतो आपण पण पड़। आमच्या मंदिरांवरती लावत नाहीत हे आपल्या सकाळी पाच वाजल्यापासून जे सुरू होतात संध्याकाळपर्यंत मी मध्यंतरी एका ठिकाणी बसलो होतो अंधेरीला एका ठिकाणी एकार एकार एक सुरू झाले ते काय त्यांचे काय बांग म्हणतात का काय चालू असताना दुसरी सुरू झाली दुसरी असं तिसरी सुरू झाली म्हटलं काय बांगेची कॉन्सर्ट आहे की काय सगळ्या बाजूने आपले सगळे सुरू करतायत मला तर एक पत्रकार भेटला होता पुण्यामध्ये जो पत्रकार बोस्लीम होता आणि त्यांनी मला सांगितलं की म्हणे साहेब तुम्ही अत्यंत योग्य हा ही भूमिका घेतलेली आहे हे मशीनीवरचे भोंगे काढण्याची माझं मूल आता म्हणे ती दोन तीन महिन्याचं आहे सकाळपासून म्हणे हे बांग करत बसतात तिथे मी तिकडच्या मौलमीला सांगितलं की म्हणे अरे माझं मूल लहान आहे ते म्हणे धर्माच्या आड यायचं नाही आमच्या मुसलमानांनाच सांगतायत ते म्हणाले तुम्ही ज्या वेळेला सांगितलंच की बंद करा त्याच्यानंतर आमच्याकडे बंद झाले माझं पोर शांतपणे झोपू लागलं हे कोण सांगतंय एक मुसलमान पत्रकार सांगतोय त्याच वेळेला जर समजा सरकारने मला साथ दिली असती आज महाराष्ट्रामध्ये एकाही मशिदीच्या समोर भोंगे लागले नसते पण हे फक्त नुसते तुमच्या प्रचारासमोर येणार आणि हिंदुत्वाच्या गोष्टी बोलणार प्रत्यक्ष करणार काहीच नाहीत नाही ते विषयच बंद झाले असते पुढच्या एक दोन चार दिवसामध्ये आपला पक्षाचा जाहीरनामा येईल त्या जा जाहीरनाम्यामध्ये एक गोष्ट मी तुम्हाला आत्ताच सांगतो मी काल अमरावतीला पण सांगितली तुम्हाला आज सांगतोय उद्या जर समजा तुम्ही माझ्या हातामध्ये या महाराष्ट्र राज्याची सत्ता दिलीत तर या महाराष्ट्रामध्ये एकाही मशिदीच्या वरती एकही भोंगा मी ठेवणार देखील नाही हे सगळे रस्ते अडवून जे नमाज पडले जातात सगळं बंद कोणत्याही धर्माचा दुसऱ्या धर्मियांना त्रास होता कामा नये प्रत्येकाने आपापला धर्म घरामध्ये उंबरट्याच्या बाहेर हो येऊ देऊ नये एखादा सण असेल तर आपण समजू शकतो सणाच्या सुधीर आपण काही गोष्टी करतात त्यांचेही सण असतात आपलेही सण असतात सणापुरत थी गोष्ट ठीक आहे तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास ही गोष्ट चालणार असेल कसं चालेल कित्येक गोष्टीला न्याय मिळवून दिला मी मुद्दा म्हणून तुम्हाला सांगतोय कारण काय आहे काही गोष्टी रिपीट झाल्या तरी चालतील पण त्या आज परत दा खोलवर जाऊ देत तुमच्या सगळ्यांच्या काय हा सगळ्या सोशल मीडियाचा सगळा आत्ताचा काळ आहे सोशल मीडियामुळे काय झाले सगळेजण आपले बसलेले असतात वर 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 करत बसलेले असतात मी एके दिवशी विचार केलाय कशात न होतय नंतर लक्षात आलं बार बंद झाले कारण ते बंद झाल्यामुळे हे आपले इथे सुरू झाले विनोद सोडा परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये तुमची लक्षात ठेवण्याची ताकद कमी झाली धार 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 धाड धार धाड धाड रोजच्या रोज, रोज काही ना काहीतरी समोर येत आहे रोजच्या मिनिटाला समोर काहीतरी येत आहे नवीन काहीतरी बातम्या येत आहेत नवीन काहीतरी गोष्टी येत आहेत त्याच्यामुळे अगोदरच्या विसरल्या जात आहेत पण आपल्या पक्षाने ज्या गोष्टी केल्या त्या गोष्टी कायमस्वरूपी केल्या मला आजही आठवत आहे तो दिवस ज्यावेळेला मी घरामध्ये सकाळी वर्तमानपत्र वाचत होतो आणि वर्तमानपत्र वाचता वाचता मला त्या वर्तमानपत्राच्या वरती प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये मला वेगवेगळे वेगवेगळे पण तिकडचेच तसेच मला फोटो दिसले फोटो कसले होते तर मुंबईमधली सर्व रेल्वे स्टेशन माणसांनी खचाखच भरली होती तिथं भरलेली असतात आपल्याकडे पण ही रेल्वे स्टेशन खचाखच भरली म्हणजे कशाने माणसं झोपली होती बोजा बिस्तारा घेऊन झोपली होती मग मी खाली वाचायला सुरुवात केली मग लक्षात आलं की तिकडे उत्तर प्रदेश आणि बिहारमधनं रेल्वे भरतीसाठी म्हणून मुलं आली होती तरुण मुलं आली होती मग आपले लोक गेले विचारपूस करायला मग आपले लोक जेव्हा गेले तिथे त्याला असं लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये रेल्वेची भरती होती महाराष्ट्रामध्ये रेल्वेच्या रेल्वेच्या नोकऱ्या होत्या पण बाहेरच्या राज्यांमधनं लोक इथे आली होती नोकऱ्या देण्यासाठी परीक्षा देण्यासाठी आणि नोकऱ्या घेण्यासाठी मी विचार केला बाहेरच्या राज्यांमधनं जर समजा इथे लोक येत आहेत माझ्या राज्यामधल्या माझ्या मुलांना मुलींना का नाही कळलं तर त्याचं कारण असं होतं अशा प्रकारच्या परीक्षा आहेत अशा प्रकारच्या नोकऱ्या आहेत अशी जाहिरात महाराष्ट्रातल्या कोणत्याही मराठी वर्तमानपत्रामध्ये दिली गेली नव्हती त्या सर्व जाहिराती उत्तर प्रदेश आणि बिहारमधल्या वर्तमानपत्रामध्ये दिल्या गेल्या होत्या म्हणून ती सगळी तरुण मुलं इथे आली होती महाराष्ट्रात आली होती मुंबईत आली होती एवढे आमदार तुम्ही आजपर्यंत निवडून दिलेत आमदार सोडून द्यात पण खासदार निवडून दिलेत अनेक मंत्री झाले दिल्लीत बसले महाराष्ट्रातल्या एकाही खासदाराला एकाही मंत्र्याला असं वाटलं नाही की अरे काहीतरी चुकतंय महाराष्ट्रामध्ये माझ्या महाराष्ट्रामध्ये नोकऱ्या उपलब्ध होत आहेत रेल्वेमध्ये आणि माझ्या महाराष्ट्रामधल्या मुला मुलींना हे समजतच नाहीये की आजपर्यंत एकही एक खासदार तिकडे संसदेमध्ये याच्यावरती आजपर्यंत एकही खासदार तिकडे संसदेमध्ये बोललेला नाही म्हणजे महाराष्ट्राचे प्रश्न महाराष्ट्रामधल्या मुला मुलींच्या नोकऱ्यांचे प्रश्न जिकडे मुलं आपले आसून बसलेली आहेत की मला नोकरी लागू देत माझं घर उभं राहू देत माझ्या आई वडिलांना मी सांभाळेन पण एकदा नोकरी लागू देत हे सगळे विषय असताना आमच्याकडे असताना पण एकही खासदार तिथे बोलायला तयार झाला नाही एकही आमचा मंत्री तिकडे बोलायला तयार झाला नाही करतात काय मग हे करून देता कशासाठी जर हे महाराष्ट्राच्या उपयोगालाच पडणार नसतील तर काय चाटायचे खासदार आणि मंत्री आणि मग त्याच्यानंतर आपली लोक तिकडे गेल्यानंतर जेव्हा चर्चा विचारपूस झाली त्या लोकांमध्ये त्यातल्या एकाने आपल्या मुलाला आई बहिणीवरनं शिवी दिली आता शिवी दिल्यावरती आपली काही शांत बसतात का पोरं मग आपल्या पण गाल्यावरती त्यांच्या टाळ्या वाजवल्या आणि मग त्याचे सगळं अख्खं आंदोलन जे सुरू झालं परिणाम काय झाला हे काही जाणून बुजून केलेली गोष्ट नव्हती हा काही जाणून बुजून गेलेला संघर्ष नव्हता परंतु माझ्या महाराष्ट्रामधल्या मुला मुलींना जर समजा ह्या नोकऱ्या मिळत नसतील आणि बाहेरच्या मिळत नसतील मी का सहन करायचं राज ठाकरेंनी का सहन करायचं आणि त्या आंदोलनानंतर मला असं वाटतं ममता बॅनर्जी त्यावेळेला रेल्वे मंत्री झाल्या होत्या त्यांना ही ज्यावेळेला वेळेला समजलं ह्या गोष्टी त्याच्यानंतर महाराष्ट्रामधल्या रेल्वेच्या परीक्षा यांचा पेपर मराठीमध्ये सुरू झाला आणि त्या आंदोलनानंतर अंदुना हजारो मुला मुलींना रेल्वेमध्ये नोकऱ्याही मिळाल्या ज्या वेळेला आता ह्याच्या पुढे महाराष्ट्रामध्ये नोकऱ्या असतील त्यावेळेला मराठीमध्ये परीक्षा होतील मराठी वर्तमानपत्रामध्ये जाहिरात येतील हे सगळं सत्ता नसताना केलेलं आहे इतर कोणत्याही राजकीय पक्षांना विचारावं तुम्ही काय काय केलं कोणत्या भूमिका मांडल्यात आतापर्यंत कोणत्याही नाही यांचं सरकार आलं मग त्यांचं गेलं मग ह्यांचं सरकार आलं मग ह्यांचं सरकार गेलं ह्यांचं सरकार आलं आमचे शेतकरी आत्महत्या करतातच आहेत बेरोजगार तरुण रस्त्यावरती फिरतोच आहे महिला असुरक्षित आहेतच आहेत लहान लहान मुलींवरती आमच्याकडे बलात्कार सुरू झालेत जे महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कधी नव्हतं ही गोष्ट तेही आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या संगीता ताई यांनी ते प्रकरण वरती काढल्यावरती सगळ्या जगाला कळलं की मुलींवरती तिकडे बलात्कार झाला होता शाळेमध्ये म्हणून निवडणुका घेऊन बसूया आपण कोणत्या वातावरणात जगताय ना तुम्ही कसलं वातावरण कसल्या निवडणुका घेऊन बसलोय आपण नुसते उन्हातानामध्ये आपले नुसते मतदानाला उभे राहत आहे आणि पदरी काही पडत नाहीये तुमच्या नुसते उन्हातुस्ते मतदानाला उभे राहत आहे आणि आता निवडणुकीच्या तोंडावरती येतील तुम्ही आज भारताला जण आलात निवडणुकीला येतील तोंडावर पैसे फेगून मारतील तुमच्या आता निवडणुकीच्या येतील तोंडावर पैसे फेगून मारतील तुमच्या भांडी कुंडी देतील तुमचा स्वाभिमानी कडा हा मतदानाच्या दिवशी जागृत राहायला पाहिजे या सगळ्या राजकीय पक्षाला तुम्ही संधी देऊन बघितलीत एकदा एकदा राज ठाकरेच्या हातात देऊन बघा एकदा ना नाही ठरलो तर तो परत तोंड दाखवायला समोर येणार नाही तुमच्या दुकान बंद करून टाकेन आज ही सगळी माझी मंडळी सगळे सहकारी आज महाराष्ट्रावर उभे आहेत माझं एक महाराष्ट्राबद्दलच माझं एक स्वप्न आहे माझी ती तळमळ आहे की महाराष्ट्राचं जे गतवैभव होतं ते महाराष्ट्राला परत मिळवून द्यावं अख्ख्या संपूर्ण हिंद प्रांतामध्ये एकच लो, लोक लोक होते एकच प्रांत होता या हिंद प्रांतात आणि त्यांनी प्रदेशा या प्रदेशावरती राज्य केलं ती मराठेशाही तो म्हणजे महाराष्ट्र आपला तो म्हणजे मराठी माणूस आपला ज्यांनी राज्य केले या देशावरती सव्वा वर्ष सव्वाशे वर्ष राज्य केलं आपण म्हणतो ना दरव्याला एक वाक्य नेहमी आपण म्हणतो सहज म्हणतो की मराठी माणूस म्हणजे कोण ज्यांनी अटकेपार झेंडे फडकवले अटकेपार झेंडे फडकवले म्हणजे काय तर पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या बॉर्डरवरती एक अटक नावाचा किल्ला आहे त्या अटक नावाच्या किल्ल्यावरती त्यावेळेला भगवा ध्वज फडकवला आमच्या मराठी शाहींनी तिथपर्यंत आम्ही पसरलो होतो तिथपर्यंत आम्ही गेलो होतो या संपूर्ण हिंद प्रांतावरती ज्याला आज आपण भारत म्हणतो हिंदुस्तान म्हणतो त्याचं खरं हिंद प्रांत या हिंद प्रांतावरती इथल्या लोकांनी केलेलं लो पहिल्यांदा ज्यांची सत्ता होती ती मराठी शाहीची होती बाकी ते सगळे बाहेरून आले आणि या हिंद प्रांतावरती सत्ता गाजवली तो हा महाराष्ट्र ते तुम्ही कोणी घेताय काही करताय कोणाही बरोबर युत्या चालू आहेत कोणाही बरोबर आघाड्या सुरू आहेत कोणी कुठचाही पक्ष कुठेही जातोय कोणी आमदार विकले जात आहेत कोणी काही चाललंय आणि निमूटपणे बघत बसलात तुम्ही सगळेजण शांतपणे आत्ताही इथे जे उमेदवार दोघे जण उभे आहेत हे आमच्यातनच घेतलेले आहेत आमचा गणेश चुक्कल हा आमचा आहे बाहेरून आणलेला नाहीये हे बाकीचे गेले आमच्या पक्षाबद्ध घरंगळत गोट्यांसारखे ते असो त्यांचा त्यांना लख राबो पण माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे आज संधी परत परत येत नसते हा काही शाहरुख खान आणि सलमान खानचा पिक्चर नाही आहे जो शुक्रवारी पडला आणि सोमवारी दुसरा पिक्चर सुरू केला एकदा ही संधी गेली की त्याच्यानंतर पाच वर्षानंतर तुमचे आयुष्यातली पाच पाच वर्ष निघून जात आहेत पाच पाच वर्ष पाच वर्ष कशाला म्हणतात तुमच्या घरामधला एवढासा एक मुलगा असतो ही आता बी ही टिंगणी इथे उभी आहे ही पुढच्या निवडणुकीला केवढी असेल अ केवढी असेल कोण त्याची आई कोण तुम्ही तुमचं वय काय झालं असेल आयुष्यातली पाच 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 वर्ष निघून जात आहेत तुमची आणि तुम्ही त्याच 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 लोकांना आपण निवडून देतोय आणि नंतर पाच वर्ष कवाळ कपाळावरती हात मारत बसतोय आज ज्या प्रकारचं वाटोळं ज्या प्रकारचा चिखल आज महाराष्ट्रामध्ये झालाय ज्या प्रकारची भाषा महाराष्ट्राची बदललेली आहे सकाळी उठत आहेत शिव्या आहेत काय म्हणजे टेलिव्हिजन चॅनल चॅनल समोर एकमेकांना शिव्या देत आहेत असं वातावरण कधीही महाराष्ट्रामध्ये नव्हतं उद्या जर या लोकांना जर परत परत जर समजा तुम्ही निवडून दिलं त्यांचा समज असा होईल की आम्ही जे करतोय ते बरोबर करतोय आम्ही जे विकले जातोय करोड रुपयांना ते बरोबर करतोय आम्ही जे पक्ष इकडचा तिकडे जातोय या म्हणजे युतीतून आघाडीत जातोय आघाडीतून इकडे येतोय जे करतोय हे बरोबर करतोय जर परत त्याच लोकांना जर समजा तुम्ही निवडून दिलं तर परत त्यांचा समज तोच होणार माझी महाराष्ट्रातल्या आणि तुम्हाला सगळ्यांना जनतेला माझी विनंती आहे की जो गोंधळ गेल्या पाच वर्षामध्ये झालेला आहे तुमच्या मतांचा जो अपमान झालेला आहे त्या अपमान घेण्याचा झाला जो आहे त्याचा बदला घेण्याची ही आत्ता तुम्हाला संधी समोर आलेली आहे आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना एक आवाहन करेन की येत्या वीस तारखेला माझे सगळे उमेदवार जेवढे महाराष्ट्रामध्ये उभे आहेत माझ्या महाराष्ट्रामधल्या सगळ्यात तुम्हाला आणि महाराष्ट्र जनतेला माझ्या मायबाप जनतेला माझी विनंती आहे एक एकदा एकदा संधी द्या नाशिकमध्ये ज्या प्रकारचं काम करून ठेवलं ना त्याच्या आधी कधी झालं होतं ना त्याच्या नंतर झालं या महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टी होऊ शकतात घडू शकतात ते घडवण्याची इच्छा माझ्यामध्ये आहे मी दोन हजार सहाच्या माझ्या पहिल्या सभेमध्ये सांगितलं होतं की जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र माझ्या हातून घडावा एवढीच फक्त माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे तो घडवण्यासाठी म्हणून तुमचे सर्वांचे आशीर्वाद हे पाठीशी असो द्यावेत कुठे गेला गणेश बाकी कुठे सगळे माझे सर्व माझे उमेदवार या सर्व उमेदवारांना येत्या वीस तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून या सर्वांना प्रचंड मताने विजयी करावा असं एक आवाहन करतो आणि तुरतच आपली रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र साहेब मी तुम्हाला विनंती करेन की इथं पक्षप्रवेश होणार आहे तो पक्षप्रवेश तुमच्या उपस्थितीत व्हावा तत्पूर्वी गणेश सुक्कल साहेबांच्या वतीनं घाटकोपरच्या मनसेच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार होईल आणि त्यानंतर पक्षप्रवेश होतोय चेतन भाटकर बी जे पीमधून मनसेमध्ये पक्ष प्रवेश करतायत प्रशांत चव्हाण आर पी आय आठवले मधून मनसेमध्ये प्रवेश करतायत रेश्मा खोपकर भारतीय जनता पार्टीमधून मनसेमध्ये प्रवेश करतायत तसेच निलेश झवरे आरपीआय आठवले मधून मनसेमध्ये प्रवेश करतायत आणि आज आपण अभिमानानं म्हणू शकतो की आता वारं फिरणार कोपर बदलणार आणि महाराष्ट्रात राज सरकार येणार विनोद सकट उबाठामधून मनसेमध्ये प्रवेश करत अनिता जाधव शिंदेगट सिंड्रेला खेडेकर शिंदेगट वर्षा थोरात माधुरी झेंडे दादासाहेब लेंडवे रवी सोडा आकाश आगोवाल संदीप चव्हाण दीपक रोकडे विनोद सकट अमित काळुसे मयुरी मजदे प्रज्ञा संसारे आपण सगळ्यांना विनंती आपण स्टेजवर यायचं आहे पक्ष प्रवेश करणाऱ्या सगळ्यांना विनंती आपण स्टेजवर यायचं आहे कमिता अशोक बनसोडे अक्षय बनसोडे अर्जुन सवार राहुल सावंत प्राजक्ता खंडागळे यामिनी मोरे रोहित कुंटी चोरडमल संदीप गिरकर अमित चोरडमल आपण सगळ्यांना विनंती आपण स्टेजवर यायचं आहे